अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
रत्नागिरीच्या जवळच्या आरेवारे समुद्रात दुर्दैवी घटना घडली आहे. एकोणीस वर्षीय मुलाचा पाण्यात बुडाल्यानं मृत्यू झालाय. सिद्धार्थ विनायक फासे या तरुणाचा मृत्यू झालाय, तर प्रवींद्र बिरादार यांना वाचवण्यात स्थानिकांसह जीवरक्षकांना मोठं यश आलंय.
रत्नागिरीजवळ असलेल्या आरेवारे समुद्रात पनवेल येथून आलेले विनायक फासे हे आपल्या कुटुंबासह फिरण्यासाठी आले होते. याचवेळी त्यांचा एकोणीस वर्षांचा मुलगा सिद्धार्थ समुद्रातील गुडघाभर पाण्यात उतरला होता. त्याला पाण्याचा अंदाज न आल्यानं तो आतमध्ये ओढला गेला. रत्नागिरीच्या कोषागार कार्यालयात काही वर्षांपूर्वी कार्यरत असलेले आणि सध्या वसई विरार महानगरपालिकेचे मुख्य लेखा परीक्षक विनायक फासे हे पंधरा ऑगस्टला आपल्या कुटुंबियांसह फिरण्यासाठी रत्नागिरीत आले होते. शनिवारी दुपारी ते कुटुंबासमवेत आरेवारे येथील समुद्रकिनारी गेले. त्यांचा मुलगा सिद्धार्थ हा गुडघाभर पाण्यात उतरला आणि याचवेळी मोठा घात झाला. मात्र ही घटना जवळच असलेले प्रवींद्र बिरादार यांनी पाहिली आणि सिद्धार्थ याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली. सिद्धार्थ वाचू शकला नाही, पण याचवेळी बिराजदारही पाण्यात ओढले गेले. या सगळ्या प्रकारामुळे कुटुंबियांनी आरडाओरड सुरू केली. हा सगळा प्रकार तात्काळ जीवरक्षकांच्या लक्षात आला. ही घटना येथील जीवरक्षकांना समजताच जीवरक्षकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जीवाची बाजी लावून बिराजदार यांना वाचवलं. मात्र सिद्धार्थच्या नाकातोंडात पाणी गेल्यानं तो वाचू शकला नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.